नमस्कार, बुलेटिन थर्टीन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
आता शिर्डी, नाशिक, मुंबई येथे लग्नासाठी जाण्याची गरज नाही. येवल्यातच घेऊन आले आहे वर्मा लॉन्स, तुमच्या सर्व समारंभासाठी एकमेव भव्य ठिकाण. तुमच्या जीवनातील खास क्षणांना सुंदर आणि अविस्मरणीय बनविण्यासाठी योग्य ठिकाणाची निवड महत्त्वाची असते. त्या प्रत्येक स्वप्नपूर्ती क्षणांसाठी वर्मा लॉन्स आहे. विस्तीर्ण व हिरवळयुक्त प्रशस्त लॉन, प्रशस्त पार्किंगसह अनेक सुविधा, सर्व काही एकाच ठिकाणी. प्रशस्त पार्किंगसह अनेक सुविधा. वर्मा लॉन्स, ठिकाण येवला नाशिक रोड, एरंडगाव. एक वेळ अवश्य भेट द्या.
अध्यक्षपदासाठी राजाभाऊ लोणारी यांना अतिशय चांगल्या पद्धतीने जे आहे येवलेकरांनी साथ दिली आणि त्यांना निवडून आणलं, त्याबद्दल येवलेकरांच्या मनापासून आम्ही आभार व्यक्त करतो. अ, येवलेकरांनी पुन्हा एकदा जे आहे भुजबळ साहेबांच्या विकास कामावर जो आहे तो शिक्कामोर्तब केलेला आहे आणि त्यामुळे जे आहे येवलेकरांनी अतिशय चांगल्या मोठ्या प्रमाणात जे आहे अ, राजाभाऊ लोणारी आणि बाकीचे सर्व उमेदवार आमचे जे आहे जवळजवळ पंधरा उमेदवार आमचे निवडून आलेले आहेत, त्या सर्वांना जे आहे अतिशय चांगल्या पद्धतीने मताधिक्य दिलं, त्याबद्दल येवलेकरांच्या मनापासून आम्ही आभार व्यक्त करतो.
भुजबळ साहेबांनी उमेदवारी दिली आणि जनतेने भुजबळ साहेबांना निवडून दिलेले आहे. मला मी उमेदवार आहे, पण साहेबच विजय झालेले आहे आणि साहेबाच्या विकासाबरोबर जनता आहे हे जनतेने दाखवून दिलेलं आहे आणि हा विकास झालेला आहे आणि इथून पुढे चालू राहणार आहे. साहेबांच्या माध्यमातून हा भरपूर जे कामे होणार आहे येवल्याची, हे आम्ही पूर्ण करणार आहोत.
तुमच्या प्रचारादरम्यान एकही मोठ्या नेत्याची सभा झाली नाही, तरी तुमचा विजय.
साहेबांची तब्येत ठीक नव्हती तरी समीर भाऊ आणि पंकज भाऊनी ही सभा प्रचार सभा हँडल केली आणि जनतेला जनतेपर्यंत पोहोचले आणि त्यांनी शेफालीताई असेल, पंकज भाऊच्या मिसेस विशाख विशाखाताई असतील, यांनी प्रचार केला आणि जनतेने त्यांना साथ दिली. अंडरग्राऊंड गटारे असतील, रोड असतील, कॉन्क्रिटीकरण असेल, पाण्याचे स्वच्छ पाणी येवलेकरांना देणार आणि एक दररोज पाणी देण्याचे आम्ही संकल्प केलेला आहे, तो पूर्ण करणार आहे आम्ही.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बुलेटिन थर्टीन न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.